नमस्कार. नंदुरबारात हुक्का पार्लरवर एलसीबीची धाड, 12 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. कोरीट नाक्यावर सुरू होता हुक्का पार्लर. nandurbar एलसीबीची कारवाई. हुक्का पार्लरवर कारवाईची ही जिल्ह्यातील पहिलीच घटना. nandurbar शहरातील कोरीट नाका परिसरातील हुक्का पार्लरवर एलसीबी व शहर पोलिसांनी कारवाई करून 45,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करीत 12 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यात दोन अल्पवयीन मुलांचा देखील समावेश असल्याने एकच खळबळ उडाले आहे. nandurbar शहरातील कोरीट नाका परिसरातील कार वॉशिंग सेंटरच्या बाजूच्या दुकानात गुप्त पद्धतीने हुक्का पार्लर सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना मिळाली होती. त्यांनी एलसीबीचे निरीक्षक किरण कुमार खेडकर यांना कारवाईचे आदेश दिले होते. किरण कुमार खेडकर यांनी पथकासह मध्यरात्रीनंतर या हुक्का पार्लरवर कारवाई केली. तेथे अनेक जण हुक्का ओढत असल्याचे आढळून आले. धाड पडताच काहींनी तेथून पळ काढण्याचा प्रयत्न देखील केला. पोलिसांनी या ठिकाणाहून हुक्का पिण्यासाठी लागणारे साहित्य, तंबाखू, कोळसा आणि इतर साहित्य असा एकूण 45,023 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत एलसीबीचे हवालदार अभय राजपूत यांनी फिर्याद दिली. त्यानुसार अक्षय सतीश चौधरी, हुक्का पार्लर चालक, राहणार nandurbar, प्रतीक धरमसिंग नाईक, राहणार मोरंबा, तालुका अक्कलकुवा, राकेश दिलीप ठाकरे, राहणार फुलसरा, तालुका nandurbar, Nikhil Rameshlal Gurbakhshani, Rohit Sunil Vaswani, Aman Dilip Kumar Balani, Pankaj Meghraj Mal Kukreja, Amol Shyamkumar Bakshani, Vicky Mahesh Balani, Yogesh Kanal Tejwani व दोन अल्पवयीन बालक यांच्याविरुद्ध nandurbar शहर पोलिसात सिगारेट व इतर तंबाखू उत्पादने यांचा व्यापार व वाणिज्य व्यवहार आणि इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित कुमार बागुल हे करीत आहेत. शहादा न्यूजसाठी नितीन.